CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
पालखेड येथे भगवान श्री पारेश्वर महादेवांचा 47वा वर्धापन दिन उत्साहात साजरा. श्री क्षेत्र पालखेड येथील जागृत ग्रामदैवत भगवान श्री पारेश्वर महादेव यांचा 47वा वर्धापन दिन सोहळा मोठ्या भक्तिभावाने आणि उत्साहात साजरा करण्यात आला. या सोहळ्याची सांगता जगद्गुरु महामंडलेश्वर 1008 श्री शांतिगिरीजी महाराज यांच्या हस्ते पार पडली. दिनांक 18 फेब्रुवारी 2025 ते 25 फेब्रुवारी 2025 या कालावधीत हा सोहळा संपन्न झाला. या निमित्ताने अखंड जपानुष्ठान, अखंड नंदादीप, यज्ञोपचार आणि नामस्मरण सोहळ्याचं आयोजन करण्यात आले होते. याशिवाय महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध भागवताचार्य हरिभक्त पारायण सौ गीतांजली ताई नाशिक यांनी शिव पुराण कथा सांगून भक्तांना आध्यात्मिक अनुभूती दिली. श्री पारेश्वर हे पालखेड गावाचे जागृत ग्रामदैवत असून थोर संत विभूती राष्ट्र संत श्री संत जनार्दन स्वामी यांना भगवान श्री पारेश्वर यांनी माता पार्वती व श्री गणेशासह नंदीवरून साक्षात दर्शन दिले होते. तेव्हापासून पारेश्वर महादेव मंदिरात भक्तीचा प्रवाह अखंडपणे सुरू झाला. पालखेड आश्रम मठाधिपती श्री महेंद्र गिरीजी महाराज यांच्या नेतृत्वाखाली समस्त पालखेड ग्रामस्थ आणि पंचक्रोशीतील जय बाबाजी भक्त परिवाराने जगद्गुरु शांतिगिरी महाराज यांचे भव्य स्वागत व सत्कार सोहळा आयोजित केला. सोहळ्याच्या समारोप प्रसंगी भव्य दहीहंडी उत्सव व श्री स्वामींच्या रथाची वाजत गाजत मिरवणूक मोठ्या उत्साहात पार पडली. यावेळी श्री क्षेत्र पालखेड आश्रम मठाधिपती श्री महेंद्र गिरीजी महाराज यांनी उपस्थित भक्तगणांना भागवत भक्तीच्या प्रवाहात सहभागी होण्याचं आवाहन केलं. जय बाबाजी, जय पारेश्वर.